नमस्कार, मी मनोज, Khedyatle Yede चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर हा व्हिडिओ मी ह्या कारणमुळे बनवला आहे की आत्ताच म्हणजे सकाळी 10, 10:30 वाजता पाऊस पडला आमच्याकडे. जळगाव जिल्ह्यातून मी बोलतो आहे, कारण की या पावसामुळे नाही का गैर नुकसान झालं डायरेक्ट. हे पहा, आता कपाशी पण येसणी चालू होते आमची. जेव्हा मेन टाईम पहिल्यांदा कपाशी येसत होते त्या टायमाला पण पावसानं नाश काढला होता. आणि आता जो शेवटचा येसा बाकी आहे, हे पहा, चांगल्या प्रकारे कपाशी फुटली होती, मतलब जितकी इन तितकी तिच्यात पण पाऊस पडून गेला आता, तर नाश निघून गेला. आणि गहू पण आम्ही 2-3 दिवसांनी आता कोल्हा झाला होता, म्हटलं 2-3 दिवसांनी काढून टाकू. ते पहा, तिच्यात पण पाणी पडून गेलं लगेच. आता गव्हाचा भाव लगेच डाऊनमध्ये चालला आहे. असं का करतो काय माहिती देव पण यार. हे पहा, पूर्ण माती ओली आहे, पूर्ण गव्हावर पाणी पडून गेलं. आत्ताच सकाळी 10:30 वाजता पाणी पडलं आमच्याकडे, अर्धा तास पाऊस राहिला. हे पहा, पूर्ण कपाशीचं पण हे झालं, हे पाणी पूर्ण ओले बोंड झालं डायरेक्ट, गैरनाश झाला. ते कपाशीचा पण लगेच भाव उतरवून टाकताय व्यापारी लगेच. गव्हाचा पण पावसामुळे भुरा पडतो, तर लगेच गव्हाचा पण भाव डाऊनमध्ये करून टाकता. एवढी मेहनत केलेली गेली वाया एका दिवसामुळे.